आणि काही कारण नसताना जर एखादा आरोप माणसावर आला की मनुष्य खचून जातो. जी गोष्ट केली तिचा आरोप होणं साहजिक आहे, पण जी गोष्ट केलीच नाही तिचा आरोप झाल्यानंतर देवासारख्या माणसाला सुद्धा अशांती निर्माण होते. तर आपल्यासारख्या लोकांचं काय घेऊन बसले, किती गोडे पहा. जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन अगन से तेज है और कौन काजल से काली. जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध अगन से तेज है, कलंक काजल से काली. जीवनामध्ये सर्व काही झालं पाहिजे पण कलंक नाही लागलं पाहिजे. एकदा का कलंक लागला ना महाराज की कलंक काजल से काली, कलंक काजल से काली. काही नसताना जर माणसावर आरोप झाला, काही नसताना जर माणसाला डाग लागला तर मनुष्य निस्तेज होतो ना. कोणी माणसाला फाटकं म्हणलं तर चालेल, पण कोणी कधी कोणाला तुटकं नाही म्हणलं पाहिजे. काय नाही म्हणलं पाहिजे? तुटकं नाही म्हणलं पाहिजे. आपण सर्व मंडळींनी चोखोबरायला फक्त एवढीच मागणी करा, चोखोबराया तुम्ही दिलेलं सर्व काही आहे आमच्याकडे, काय कमी केलंय देवाने? काहीच कमी केलं नाही. पण चोखोबराया, ज्ञानोबराया, तुकोबराया, हे बघा, आम्ही परमार्थिक जीवन जगत असताना, परमार्थाची वाटचाल करत असताना, परमार्थ करत असताना, ओ चोखोबराया, आमच्या जीवनातून अशी कोणतीही घटना होऊ देऊ नका, आमच्या जीवनामधून असं कोणतंही कार्य होऊ देऊ नका की जेणेकरून आमच्या वारकरी संप्रदायाला खाली पाहण्याची वेळ येईल. अशी मागणी तुम्ही माझ्या पांडुरंगाला करा, चोखोबरायला करा. निश्चित माझा चोखोबराय तुमची इच्छा पूर्ण करेल. कधी गेले देवासमोर तर देवाला म्हणा ना, दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायण, कदा न पूजो नारायणा. आज माझ्या वारकरी संप्रदायावर जेवढे चांगले दिवस आहे, मला नाही वाटत जगातल्या कोणत्या संप्रदायावर असतील म्हणून महाराज. आज संप्रदायाला एवढे चांगले दिवस आहे. पूर्वीचा काळ पहा ना आताचा काळ पहा, 2024 मध्ये पहा आणि थोडं 50 वर्षापूर्वी मागे जा, 40 वर्षापूर्वी मागे पहा. अरे कशाचे वॉटरप्रूफ मंडप होते, कशाचे बसणाऱ्या लोकांना फॅन होते, कशाचे कूलर होते, काही नव्हतं महाराज. अरे पंक्ती सुद्धा नसायच्या, कोणीतरी भाकर द्यायची, ती भाकर खायची, त्याच्यावरच ज्ञानेश्वरी पारायण करायचं, त्याच्यावरच गाथा पारायण करायचं, त्याच्यावरच. आज एक एक दोन दोन करोड रुपये नुसता सप्त्याच्या अन्नदानाचा आणि मंडपाचा खर्च आहे महाराज. हे एवढे चांगले दिवस आहे, लोक आज खूप अनुकूल आहे परमार्थासाठी. पण दिवसांदिवस परमार्थातला गर्दी वाढत चालली आहे, दिवसांदिवस परमार्थाची गर्दी. शास्त्रीजी रात्री एवढी पब्लिक होती की आम्ही एवढी पब्लिक कधीच पाहिली नाही. हे तर सर्व पॅक झालं होतं. शेळगाव आठवड्यापासून काही लोक तिकडेच गेले, परत त्यांना इकडे येता आलं नाहीये. पाठीमागं 3-4 एकर जमीन आहे, तिथं सुद्धा लोक तेवढेच होते. म्हणजे कुठेही पहा, दररोजचे येणारे कीर्तनकार साधे वादळ आणि रात्रीचं चक्रीवादळ होतं. कोणतं वादळ होतं? आणि चक्रीवादळ आल्यानंतर किती त्रास होतो ज्याला त्याला माहिती आहे. पण चला, ते कसं kirtan करतात, काय करतात, हा नंतरचा भाग आहे. पण तोच व्यक्ती जर दुसऱ्या धर्मात असता तर त्यांना हजारो वारकरी फोडले असते. हे वारकऱ्यांना जरी कळलं तरी खूप झालं महाराज. थोडं चुकीचं सांगत असेल पण ज्ञानोबाराय तुकोबाराय सोडून दुसरं काही सांगत नाही. चला, अरे ज्ञानेश्वरी होती, गाथा होता, चांगदेव पासष्टी होती, अमृत अनुभव होते, तरी नाथबाबांना भारुड केलेच का नाही? साधू संतांचं कार्याच्या माध्यमातून होईना, कोणत्या का निमित्तानं होईना, जेवढे काही मंडळी तेवढे संप्रदायाकडे आले पाहिजेत. आणि येतात बरं, असं नका समजू तुम्ही. आज 75 ते 80% तरुणांची संख्या परमार्थात वाढली. मालक पहिले एवढे तरुण पोर नव्हते हो परमार्थात. आज सप्त्याचे सगळे कार्यकर्ते तरुण आहे. काही लोक म्हणतील त्यांच्या गळ्यात माळ नाही, नसू द्या. पहिल्या वर्षी माळ घालणार नाही, दुसऱ्या वर्षी माळ घालणार नाही, पण तिसऱ्या वर्षी तो कीर्तनाचा आनंद पाहून, ते गायक वादक पाहून, ते हरिपाठाचा आनंद पाहून, तो कथेचा आनंद पाहून निश्चित त्याच्याही अंतकरणामध्ये माळ घालण्याची इच्छा होईल. हे बेनिफिट फक्त आणि फक्त या सप्ताहामध्येच आहे. अरे कीर्तनकार एखाद्या गावात गेला की 10-10, 20-20 हजाराचे नुसते फटाके वाजवतात लोक महाराज. याच्यापेक्षा अजून काय चांगले दिवस पाहिजेत.
हे बघा, मग आता काही लोक म्हणतील दिसतीच गर्दी, बाकीचं काही चुकीच्या गोष्टी वाढल्या. आता चुकीच्या गोष्टी कलियुगात नाही होणार तर कुठं होणार आहे? <laughs> जर चुकीच्या गोष्टी कलियुगात नाही झाल्या त्याला कलियुग कसं म्हणायचं? तरुणी प्रभुता गेहे शालको बुद्धिदायक हा कन्या विक्रयो लोभा दंपत्तीनांच कलकरम. नारदजी सांगतात तरुण स्त्रीचं घरात चालतं, हे कलियुगाचं वर्णन सांगितलेलं आहे नारदजीने. ऐका कलीचे महिमान असत्या सिरिजले जन पापा देती अनुमोदन करीती हेळन संतांचे. पण अशाही वातावरणामध्ये आज संप्रदायाकडे लोकांचा कल खूप वाढलाय. चांगली गोष्ट आहे. माझी तरी विनंती बाबा, दुसऱ्या धर्मात जाण्यापेक्षा इथं येणं काय वाईट आहे हो महाराज. मी नारदाच्या गादीहून तुम्हाला आव्हान करेल, हे बघा, माझ्या वारकरी संप्रदायासारखा पवित्र संप्रदाय विश्वाच्या पाठीवर नाही हो. तुम्ही म्हणसाल महाराज तुम्ही त्या संप्रदायाचे प्रचारक आहात, तुम्ही त्या संप्रदायाचे वक्ते आहात, म्हणून तुम्ही त्या संप्रदायाचा प्रचार करता. बाकीचे संप्रदाय तुम्हाला चुकीचे वाटतात का? अजिबात नाहीये. बाकीच्या संप्रदायावर मी काय म्हणून बोलू, बाकीच्या संप्रदायाचा का म्हणून प्रचार करू? माझा वारकरी संप्रदाय सांगता सांगता माझं जीवन चाललंय आणि दुसऱ्या धर्माविषयी बोलायला मला कुठं टाइम आहे, गरजच नाहीये. का वारकरी संप्रदाय श्रेष्ठ आहे? वारकरी संप्रदायाचे काही तत्व आहे. वारकरी संप्रदायाचे ग्रंथ श्रेष्ठ एक, वारकरी संप्रदायाचे संत श्रेष्ठ आहे दोन, वारकरी संप्रदायाची विचार प्रणाली श्रेष्ठ आहे तीन, आणि वारकरी संप्रदायाचा गणवेश श्रेष्ठ आहे चार.